गुरुभ्यो नमः. परमपूज्य गुरुदेवांच्या अमृतमयी हितोपदेशातील ग्रहण या विषयावरील मार्गदर्शन आपण श्रवण करणार आहोत. परमपूज्य गुरुदेव मार्गदर्शन करीत आहेत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. पृथ्वीवरील समग्र चराचर सृष्टीवर सूर्य, चंद्र व इतर ग्रहांचा परिणाम होत असतो. ग्रहण होणे हे निसर्गचक्र आहे, ते कोणीही थांबवू शकणार नाही. ज्याप्रमाणे दूर कोठे जरी पाऊस पडला तरी आपल्याला गार वारा येतोच ना, तसेच जरी भारतात ग्रहण दिसणार नसले तरी पृथ्वीवर कुठेतरी ते दिसणारच आणि त्याचे परिणाम झाल्याशिवाय राहत नाहीत. ग्रहण होण्याच्या एक महिना अगोदर व नंतरही ग्रहणाचे परिणाम होत असतात. ग्रहण सुटले म्हणजे परिणाम संपले असे कधीही होत नाही. निसर्ग नियमाप्रमाणे सूर्यग्रहणे व चंद्रग्रहणे होतात. आपण सूर्यदेवतेला प्रमुख देवता मानतो. सूर्यप्रकाशामुळेच पृथ्वीवर सर्व चराचर सृष्टीचे पोषण होत असते. काही काळ जरी सूर्यप्रकाश पृथ्वीवर येऊ शकला नाही तरी फार अनिष्ट असे परिणाम होऊ शकतात. सूर्यग्रहणाचे वेळी नेमकी हीच स्थिती झालेली असते. सूर्यप्रकाश येण्याच्या मार्गामध्ये चंद्र येतो, त्यामुळे पृथ्वीवर काही काळ सूर्यप्रकाश येऊ शकत नाही. तेवढा काळ सूर्यदर्शन होऊ शकत नाही. सूर्यग्रहणाचे मानवजातीवर फार वाईट परिणाम होतात. पृथ्वीवर अनेक जातींचे दृश्य व अदृश्य असे जीवजंतू निर्माण होत असतात. प्रखर सूर्यप्रकाशामुळे त्यावर नियंत्रण ठेवले जाते. पण ग्रहण काळात अशा वाईट जीवजंतूंच्या निर्मितीचे प्रमाण जास्त असते. चंद्रग्रहण असो की सूर्यग्रहण, त्यावेळी सृष्टी ही मलूल बनते, त्यामध्ये टवटवीतपणा वाटत नाही. इतर काळात आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात आनंद का वाटतो बरं? याचं कारण वनस्पतींच्या पानांना स्पर्श करून वारा आपल्याकडे येतो, म्हणून उत्साह व आनंद वाटतो. म्हणून तर आपण खुल्या हवेत म्हणजेच निसर्गरम्य जागेत फिरायला जात असतो.
चंद्रग्रहणाचे परिणाम निसर्गावर, सृष्टीवर होतात. चंद्रप्रकाशामुळे वृक्षवल्लीतून रस निर्माण होत असतो. चंद्रग्रहणाचे वेळी चंद्रप्रकाश पृथ्वीवर येऊ शकत नाही, त्यामुळे रसनिर्मितीमध्ये दोष निर्माण होतो. काही रोगांचे जंतू या काळात भराभर वाढतात व अधिक प्रभावी पण होतात. चंद्राचा परिणाम हा समुद्रातील भरती ओहोटीवर पण होत असतो. काही ग्रहांच्या युतींच्या परिणामाने पृथ्वीवर उलथापालथही होते, भूकंप होतात. काही परिणाम चांगले तर काही वाईटही परिणाम होतात. समुद्रात मोठ्या लाटा निर्माण होतात. अचानक वणवा पेटणे, आगी लागणे, जमिनीखालील उष्ण रस बाहेर येणे असे वाईट परिणामही घडून येतात. आणि चांगले परिणाम होतात तेव्हा चांगल्या पाण्याचे झरे निर्माण होतात. पृथ्वीच्या पोटात दडलेले पाणी बाहेर येते. काही निरुपयोगी खाणी आपोआप बुजल्या जातात, तर काही नवीन खाणी निर्माणही होतात. हे सृष्टीचे झाले. चंद्रग्रहणाचे परिणाम मानवी जीवनावरही होतात. चंद्र हा मनाचा कारक आहे. मनावर होणारे परिणाम सांभाळण्यासाठी ग्रहण काळात मन व शरीर दोन्ही शुद्ध ठेवावे. या काळात काही खाऊ पिऊ नये, म्हणजे अनिष्ट असे जीवजंतू पोटात जाणार नाही. गर्भवती स्त्रियांनी तर ग्रहण काळामध्ये विशेष काळजी घ्यावी. पोटातील पिंडाला केव्हाही भूक लागते, तरीही अशा वेळेस थोडी बंधने पाळावीत. ग्रहण काळामध्ये देवांची शक्ती कमी असून दैत्यांची शक्ती प्रभावी असते. त्यामुळे पुढे होणाऱ्या संततीला मानसिक विकृती होऊ नये म्हणून खूप काळजी घ्यावी. या काळात हमखास शरीराला सुस्तपणा येतो, झोप येते, मग शरीरातील दोष व विकार वाढतात व त्याचा त्रास होतो. म्हणून अशा वेळी म्हणजेच ग्रहण काळामध्ये जास्तीत जास्त असे नामस्मरण करावे, जप करावा, ओंकार साधना करावी, तसेच धार्मिक ग्रंथांचे वाचन व चिंतन करावे. ग्रहण काळात दानधर्माचेही फार महत्त्व आहे. दानधर्मामुळे दान देणाऱ्याचे व घेणाऱ्याचेही दोष कमी होतात. अन्नदान, वस्त्रदान, वस्तुदान यथाशक्ती करीत राहावे. ग्रहण काळात अथवा ग्रहण सुटल्यावर समुद्र अथवा तीर्थक्षेत्री स्नान करावे. स्नान करणे ही तर शास्त्राची आज्ञाच आहे. समुद्र हा सर्व तीर्थांचे ठिकाण आहे.
अशा तऱ्हेने परमपूज्य गुरुदेवांनी हे मार्गदर्शन केलेले आहे. याचे आपण श्रद्धेने आचरण केल्यास ग्रहणाचे दोष आपल्याला नक्कीच कमीत कमी असे लागतील. Shree Gurudev Datta. श्री रामकृष्णार्पणमस्तू. यासाठी संदर्भ ग्रंथ गुरुवाणी पुष्पचार व श्री रामकृष्ण उवाच. Shree Gurudev Datta.